नमस्कार मंडळी, नवा दिवस नवीन वाईब. मी मनीषा आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे रिअल लाईफ रिअल वाईब्समध्ये. आजचा माझा दिवस हा खूप खास आहे, कारण हा माझा पहिलाच युट्यूब व्हिडिओ आहे आणि या दिवसाचं निमित्त म्हणून मी आज हा व्हिडिओ विजयादशमी निमित्त शूट करत आहे. विजयादशमी हा चांगल्या गोष्टींचा वाईट गोष्टींवरती विजय.
सकाळी सर्वप्रथम घरातल्या उंबऱ्याची पूजा केली, मग तुळशीचं पूजन करून सणाची सुरुवात झाली. आजच्या दिवसाची सर्व केलेली पूजा ही सकारात्मकतेची नवीन ऊर्जा असते. घराघरात पुरणपोळीचा सुगंध दरवळतो आणि देवाला सुद्धा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यानंतर घरातल्या पूर्ण गाडींची आम्ही पूजा करून घेतली आणि त्यानंतर वेड लागलं ते स्वामींच्या दर्शनाचं आणि आमची पावलं चालत राहिली चिंचवडकडे. संध्याकाळी सोसायटीतल्या मुलांनी रावण बनवला होता आणि रावण दहनाचा कार्यक्रम खूप सुरेख पद्धतीने पार पडला. रावण दहन हे आपल्याला शिकवतं वाईटाचा चांगल्यावरचा विजयाचं प्रतीक. हा क्षण आपल्याला शिकवतो की कितीही मोठं वाईट असलं तरी चांगल्याचा हा नेहमीच विजय होतो. विजयादशमी म्हटलं की सोनं वाटणं ही महत्त्वाचा भाग. आपट्याची पानं आपण सोन्यासारखी एकमेकांना देतो. ही आपट्याची पानं नसून एक संपन्नतेची, सुख समृद्धीची भावना आपण एकमेकांना. सर्वांनी आपट्याची पानं एकमेकांना दिली. त्यानंतर आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून छानसा गरबा खेळला आणि सगळ्यांनी खूप मजा, मस्ती आणि उत्साहात हा विजयादशमीचा सोहळा पूर्ण केला.
तर ही होती माझी आजची रिअल लाईफ रिअल वाईब्स. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कळवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हसत राहा आणि वायबिंग करत राहा.